चक्क बँक मॅनेजरची तेहतीस लाखांची ऑनलाईन फसवणूक केल्याप्रकरणी बिहारच्या भामट्यास सदर बाजार पोलिसांनी अटक केली आहे.
फोनवर आहेरकर ॲटोमोबाईलचा मालक बोलतोय असे थाप मारून दोन कोटी रुपये मुदत ठेव ठेवण्याचं आमिष दाखवून ऑनलाईन स्टेट बँकेच्या ट्रेजरी शाखेतून तेहतीस लाख सात हजार पाचशे दहा रुपये आपल्या खात्यावर वळवून व्यवस्थापकाची फसवणूक केल्याप्रकरणी एकास पोलिसांनी सायबर शाखेच्या मदतीनं अटक केली आहे. त्याच्याकडून सात लाखाचा मुद्देमाल हस्तगत केला गेला आहे. ऋत्विक दीपक कुमार वर्मा, राहणार पोखारा, बेतिया, वेस्ट चंपारण्य, बिहार असं अटकेतील संशयिताचं नाव आहे. तो सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. बँकेचे व्यवस्थापक यांच्या फिर्यादीवरून या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. संशयितांनी या गुन्ह्यात एकूण पंचवीस बँक खाती, वेगवेगळ्या कंपनीचे सेहेचाळीस सिम कार्ड, चौतीस मोबाईल I M E I क्रमांकावर वापर केल्याची माहिती पोलीस तपासात पुढे आली आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक राघवेंद्रसिंह क्षीरसागर, दिनेश कुलकर्णी, राजू चव्हाण, कृष्णा जाधव, सोमनाथ सुरवसे, प्रकाश गायकवाड यांनी पार पाडली आहे.